कष्ट कुणासाठी करतोय रे? पोरग्यासाठी करतोय, सुनासाठी करतोय, बायकोसाठी करतोय. मी ह्या कामाला वैतागलो नाही किंवा मला नकोशी आहे काम, असं बी काय नाही. हा, लेकाने यावं मलाच बोलावं, बायकोने यावं मलाच बोलावं. आला का माझी काय किंमत आहे का नाही घरात? हा, मला सांग की. बघू मग, करत्याल तशी करत्याल, कशाला घरी जायचं? मग तरी कळेल का नाही माझी किंमत त्यांना?
आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा.